रामकृष्ण हरी. मी Sangita Kale. हो का, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका मक्यापासून अगदी वेगळं पौष्टिक काहीतरी खायला करणार आहे. त्याला लागणारं साहित्य तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोबीचा कांदा घेतला आहे थोडासा चिरून बघा, आणि इथं 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आणि हो का, इथं त्याला लागणारं वाटण जिरं, लसूण, कोथिंबीर, मिरच्या हे असं घेतलेलं आहे. आणि एका वाटीत धना आणि मीठ घेतलेलं आहे बघा मी. आता आपण ते ना वाटून घेऊया वाटण. मस्तपैकी हे बारीक वाटण करून घेऊया आपण. आणि एवढं छान एकदम मस्त असं खायला लागतं बघा ते, खूप छान अगदी पौष्टिक. हो का, वाटण वाटून घेतलेलं आहे आपण आता. आता आपण हे एक मकाचं कणीस आहे ना मी सोलते. मी काही हे विकत वगैरे नाही आणलं, हे आमच्या वावरातलं आहे बघा. आम्ही कधीच विकत मका आणत नाही आहे हे कणसं. आता याचे पूर्ण मी दाणे सुरीने काढून घेते आणि काही तसेच काढून ठेवायचे, आपल्याला काही ते वाटायचे वगैरे नाही आहे. दाणे तसेच काढायचे तेव्हा असे चिरून छान. आता एवढे दाणे निघालेत एका मकाचे कणसाचे, अगदी मस्तपैकी कट करून घेतलेले आहेत, तुकडे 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 छानपैकी झालेत. आता मी एक भांडं घेतलेलं आहे बघा आणि हे दाणे पूर्ण मी त्याच्यात टाकते. आणि मका कशी पौष्टिक असते खायला, शरीरासाठी खूप म्हणजे चांगली असते, बरेच घटक त्याने आपल्याला भेटतात. आता मी याच्यात कोथिंबीर टाकते आणि ओवा बी टाकून घेते बघा, दोन्ही टाकून घेतलेले आहे. इकडे धना पावडर आणि मीठ. आणि हा एक चिरलेला बारीक कांदा आहे ना तो टाकते मी. तुम्ही बारीक चिरा किंवा उभा चिरा, काही फरक नाही पडत, कसाही चिरला तरी चालेल, पण मला बारीक चिरायचा होता म्हणून मी बारीक चिरलेला आहे. आता इथं थोडासा कोबीचा कांदा बी बारीक चिरून घेतलेला आहे, तो बी टाकते मी त्याच्यात. आपल्याला या मकेपासून बरेच प्रकारच्या वस्तू करता येतात. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते बघा, कांदा आणि हे संपूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी करून घेतलेलं आहे मिक्स.
आणि जे वाटण वाटले ना आपण ते बी त्याच्यात टाकून देऊया. अगदी पुसून व्यवस्थित टाकायचे. एवढा छान पदार्थ होतो ना हा, अगदी तुम्ही तसे खाल्ले तरी काही प्रॉब्लेम नाही आणि भाकरीसोबत खाल्ले तरी प्रॉब्लेम नाही. आता मी याच्यात ते बेसन पीठ घेतलेलं ते ओतून देते आणि तांदळाचं पीठ आधी एवढ्यातच मिक्स करायचे. परत आपल्याला वाटलं ना थोडंसं बेसन पीठ अजून टाकून मिक्स करायचे, थोडंसं पाणी घालून. मग मी काय करणार हे तर तुम्ही आता ओळखलंच असेल मी याच्यापासून काय करणार आहे. अगदी सुंदर असे पकोडे करणार आहे, अगदी कुरकुरीत लागणारे. आणि हे पकोडे आहे ना अगदी तेलसुद्धा म्हणजे तेल वगैरे त्याच्यात राहत नाही अजिबात. अशा पद्धतीने मी ते तयार केले, जास्त पीठ वापरलं नाही आहे. आता आपण कढई ठेवूया आणि कढई तापायला लावूया. आपली कढई तापली की त्याच्यात आपल्याला तेल वाटायचं आहे. तेल बी अगदी आपल्याला मापात वाटायचं, जास्त बी वाटायचं नाही, आपल्याला हवं तेवढंच वाटायचं, कारण की आपले पकोडे ना थोडेसे, त्याच्यामुळं थोडंच तेल वाटायचं. आणि एवढे सुंदर लागतात ना हे पकोडे, खूप छान लागतात मैत्रिणी. त्याची चव एवढी अप्रतिम लागते ना, एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच मला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि कुठून बघताय ते बी नक्की मला सांगा. आणि एकदा तुम्ही असे पकोडे करून बघा, अगदी पौष्टिक पकोडे आणि तेल वगैरे अजिबात न, कारण की मी याच्यात सोडा बिडा काहीच घातलेलं नाही आहे बघा. कारण की सोड्याने काय होतं, तेल वगैरे पकडतं ना, म्हणून मी सोडा घातलेला नाही आहे. आता बघा मी तुम्हाला दाखवते किती छान पद्धतीने त्याला कलर येतो, एकदम मस्तपैकी कुरकुरीत अशा टाईपने होतात ते. हे बघा किती मस्त कलर येत चाललेला आहे. आणि त्याच्यात पिठाचं प्रमाण खूप कमी आहे ना, त्याच्यामुळे ते एकदम कुरकुरीत होतात आणि खूप छान चविष्ट. हो का, किती सुंदर.
कसे वाटले मैत्रिणी पकोडे तुम्हाला? वाटतात ना छान? अगदी कुरकुरीत मस्तपैकी हलके फुलके वाजणारे कुरकुरीत पकोडे झालेले आहेत. चला मग उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.